यंदा हंगामाच्या सुरुवातीला कापूस भाव दबावात होते. मागच्या 2 वर्षापासून दर हे कमी झाले, त्यामुळे कापूस उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात हतबल झाला आहे. शेतीतील केलेले खर्चही निघत नसल्याने शेतकरी कापूस पिकाबद्दल निराशा व्यक्त करत आहे. यंदा राज्यामध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस झाल्याने अपेक्षित असे उत्पन्न देखील झाले नाही. त्यातच सरकारने जाहीर केलेल्या हमीभावापेक्षा देखील कमी भावाने कापूस विक्री करावा लागल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला आहे. तसेच कापसाला महाराष्ट्रामध्ये एक वेगळीच दर्जा आहे. कापूस हे महाराष्ट्रामधले पांढरे सोने म्हणून ओळखले जाते. याचे उत्पादन महाराष्ट्रामध्ये खानदेश, मराठवाडा, विदर्भ या भागात मोठ्या प्रमाणात घेतले जाते. या पिकावर या भागातील शेतकऱ्यांचे अर्थकारण अवलंबून आहे. परंतु यंदा राज्यामध्ये सरासरीपेक्षा पाऊस न झाल्यामुळे कापूस पिकामध्ये उत्पादनात घट झाली आहे. मागच्या 2 वर्षापूर्वी पांढऱ्या सोन्याला 10,000 ते 12,000 रुपये क्विंटल असा विक्रमी दर मिळाला होता. त्यामुळे शेतकऱ्यांना यंदाही चांगला दर मिळेल अशी अपेक्षा होती. परंतु शेतकऱ्यांना यावर्षी कापूस पिकाने चांगला दगा दिला आहे. शेतकऱ्यांवर सध्या दुष्काळाचे सावट असल्यामुळे शेतकरी वर्ग मोठा अडचणीत सापडला आहे. शेतकरी पुन्हा कर्जबाजारी होणाऱ्या भीतीने शेतकरी टोकाचा पाऊल उचलत आहे. मागच्या 2 वर्षाचा विचार केला तर शेतकऱ्यांना अपेक्षित असा दर मिळाला होता. परंतु या चालू हंगामाबद्दल सांगायचे झाल्यास विजयदशमीच्या पिरियडमध्ये कापसाला 7,500 रुपये प्रति क्रसा दर मिळत होता. परंतु गेल्या आठवड्यापासून पुन्हा एकदा परिस्थिती लागली आहे. हंगामचे शेवट हा होईना पण कापसाचे बाजारभावामध्ये सुधारणा होताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये सध्या आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. राज्यातील देऊळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापसाला विक्रमी दर मिळाला आहे. इथे झालेल्या लिलावात कापसाला 8,300 रुपये प्रति क्विंटल असा दर मिळाला आहे. विशेष म्हणजे देऊळगाव बाजार समितीमध्ये आतापर्यंत मिळालेला हंगामातील सर्वाधिक दर असल्याचे दावा करण्यात आला आहे. तसेच अकोला जिल्ह्यामधील बोरगाव मंजू कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापसाला 8,000 रुपये तर किमान 7,300 आणि सरासरी 7,650 रुपये प्रति क्विंटला सादर मिळालेला आहे. तसेच अकोट बाजार समितीमध्ये आज किमान 7,500 तर कमाल 8,200 रुपये प्रति गुंतला सदर मिळालेला आहे. तसेच सर्वसाधारण 8,200 रुपये प्रति क्विंटल असा दर मिळाला आहे. धन्यवाद.